महाराष्ट्रामध्ये नगदी पीक म्हणून कांद्याकडे पाहिलं जातं आणि विशेषतः उत्तर महाराष्ट्र असेल खानदेश असेल मराठवाड्याचा काही भाग असेल मोठ्या प्रमाणामध्ये कांदा लागू होत असते आणि कांदा हे पीक गेले अनेक वर्ष झालं संवेदनशील पीक झालेलं आहे राजकीय मुद्दा सुद्धा बनत चाललेला आहे आणि वारंवार कांदा उत्पादकावरती या देशामध्ये अन्याय होत आलेला आहे केंद्र सरकारनं नुकतीच कांद्यावरची निर्यात बंदी उठवली निश्चितपणानं मी त्याचं स्वागत करतो परंतु कोणत्याही शेतमालावरती शेतकऱ्याच्या पिकावरती निर्यात बंदी निर्यात शुल्क खऱ्या अर्थानं लावलं गेलं नाही पाहिजे शेती सुद्धा एक उद्योग आहे उद्योग म्हणून त्याकडं पाहिलं पाहिजे ज्यांना कांदा खायला महाग वाटतो अशाने निश्चितपणानं शेतकऱ्याच्या बांधावरती यावं चार दोन सऱ्या शेतकऱ्याच्या शेतातल्या भाडेपट्ट्यावरती घ्यावा कांदा लावावा आणि त्याच्यावर कुशाल रात्रभर झोपावं परंतु शेतकऱ्याची माती करून ही भूमिका एक शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आम्ही नेहमीच घेत आलेलो आहे आणि सरकारनं कृपा करून इथून पुढं तरी कांद्यावरती निर्यात आणि निर्यात शुल्क लावू नये एवढीच मी माफक अपेक्षा व्यक्त करतो